नमस्कार शेतकरी बंधू कृषी कृषीपर्व या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेलायकोनला प्रेस करून ठेवा आजच्या वा। व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांच्या आजचे कापसे बाजार भाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ पण शेवटपर्यंत बघा आला तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती अमरावती आवक आलेली पंच्याण्णव क्विंटलची किमानदार वेटला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये कमाल दर आहे सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दरंदर वेट आहे सात हजार चारशे बारा रुपये त्यानंतरची बाजार समिती सावनेर अवकली चार हजार चारशे क्विंटलची किमानं भेटला आहे सात हजार दोनशे रुपये कमालदर भेटला आहे सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात धरंध्र भेटलाय सात हजार दोनशे रुपये त्यानंतरची बाजार समिती किनवट अवकाली अठ्ठावन्न क्विंटलची किमान भेटला आहे सहा हजार आठशे पंचवीस रुपये कमालदर भेटला आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्व धरंद्र भेटले सात हजार पंचवीस रुपये त्यानंतरची बाजार समिती राळेगाव अवकली चार हजार पाचशे क्विंटलची किमानं भेटला आहे सात हजार रुपये कमाल कमालदर भेटलाय सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार ती समुद्रपूर अवकाली तीन हजार चारशे पन्नास क्विंटलची किमानर वेटला हे सात हजार रुपये कमालदर वेटला हे सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात रंध्र भेटला आहे सात हजार दोनशे रुपये त्यानंतरची बाजार बादासमत्या पार शिवनी जात आहे याच्यावर मध्यम स्टेपला अवकाली तीन हजार एक्याण्णव क्विंटलची किमानद्र भेटला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये कमालदर भेटला हे सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वात रंद्र वेटला आहे सात हजार दोनशे वीस रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे घाटंजी जात आहे एल आरे मध्यम स्टेपल आवक आलेली तीन हजार शंभर क्विंटलची दर भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये दर भेटले सात हजार दोनशे चाळीस रुपये आणि सर्वात धरंध्र भेटले सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बाधा समिती उंबेड जात आहे लोकल आवक आलेली आठशे पंचावन्न क्विंटलची किमान दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार एकशे सत्तर रुपये आणि सर्वात धरंध्र भेटले सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल आवक आलेली एक हजार क्विंटलची किमान दर भेटले सात हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार एकशे ऐंशी रुपये आणि सर्वात दरंदर भेटले सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती वररोजात जात आहे लोकल अवघाली दोन हजार सातशे पंचावन्न क्विंटलची किमान दर भेटले आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दरंदर भेटले सात हजार रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांच्या आजचे कापसे बाजार भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद